पाणी प्रश्नासाठी खासदारकी पणाला लावणाऱ्या संजयकाका पाटील यांना मते देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा. सौ ज्योतिताई पाटील. SANGLI महापालिका क्षेत्रात प्रचार बैठका. SANGLI जिल्ह्याचा पाणी प्रश्नासाठी आपली खासदारकी पणाला लावणाऱ्या खासदार संजयकाका पाटील यांना मते देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा असे आवाहन सौ ज्योतिताई संजयकाका पाटील यांनी व्यक्त केले. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ महापालिका क्षेत्रात कुपवाड, मिरज, SANGLI येथील विविध प्रभागात ज्योतिताई पाटील यांच्या प्रचार बैठका झाल्या. यावेळी बोलताना ज्योतिताई म्हणाल्या, संजयकाका पाटील यांनी जिल्हाभर केलेली विकास कामे आणि जनतेचे प्रेम यावरती ते पुन्हा एकदा निवडून येणार आहेत. त्यांनी पाण्याच्या प्रश्नासाठी आयुष्यभर खूप संघर्ष केला आहे. शेतकरी सुखी व्हावा आणि जिल्ह्यातल्या दुष्काळी भागात पाणी गेलं पाहिजे यासाठी ते नेहमीच आग्रही असतात. SANGLI जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा हटावा आणि SANGLI जिल्हा हरित क्रांतीने नटावा यासाठी कष्ट घेतले. SANGLI जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा हटावा, SANGLI जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा, या जिल्ह्यातला शेतकरी आणि सामान्यतः सामान्य नागरिक हा सुखी आणि संपन्न जीवन जगावा असं वाटत असेल तर संजयकाका पाटील यांना मते देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावेत असे आवाहन ज्योतिताई पाटील यांनी केले आहे. भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, आयेशा शेख, रुपाली अडसुळे, संयोगिता चव्हाण उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.